बजेट जाहीर झाल्यानंतर मागच्या 4-5 दिवसात या बजेटवर सांगोपांग चर्चा जनतेमध्ये, प्रसिद्धी माध्यमामध्ये वेगवेगळ्या प्रकारे झालेली आहे आणि सगळ्या प्रसिद्धी माध्यमाचा जनतेचा जर रोख बघितला तर हे बजेट ज्या पद्धतीनं झालं हे याच्यात घोषणांचा मोठ्या प्रमाणावर सुकाळ दिसतोय. या घोषणा होत असताना राज्याची आर्थिक परिस्थिती काय, राज्याचं उत्पन्न काय, राज्याची तूट काय आणि मग अर्थात जे बजेट मांडलेलं आहे त्याच्यासाठी प्रोव्हिजन्स काय, हे सगळं मेळ घालण्याचा प्रयत्न केला तर सभापती महोदय, हे बजेट फक्त घोषणांचा पाऊस दिसतो आणि याला आपल्या साध्या सोप्या भाषेत सांगायचं तर जनतेला दाखवलेलं गाजर दिसतंय. घोषणा इतक्या झालेल्या आहे. राज्याची आर्थिक परिस्थिती जर बघितली, 27 फेब्रुवारीला जे बजेट मांडलं होतं ते 6,00,522 कोटीचं होतं. आता परवा मांडलं हे 6,12,293 कोटीचं आहे. आत्ताच्या घडीला राज्यात जर बघितलं तर 7 लाख कोटीचं कर्ज आपल्या राज्यावर आहे. राज्याचा विकास दर 7.6 असं म्हटलेलं आहे. शेती क्षेत्राचा विकास 1.9 असं म्हटलेलं आहे, तर उद्योग क्षेत्राचा विकास 7.6 असं म्हटलेलं आहे. आताच्या घडीला महसुली तूट राज्याची 20,050 कोटी रुपये, तर राजकोषीय तूट ही 1,10,355 कोटी रुपये. एवढी तूट असताना ज्या ज्या घोषणा जाहीर झाल्या त्याचा आणि याचा मेळ कशा पद्धतीनं लागेल हे सांगता येत नाही. एक संत तुकारामाचा अभंग आहे, तुका म्हणे टाळा नाही त्याची अवकळा.
तुका म्हणे ताळा नाही त्याची अवकळा, म्हणजे ताळा कोणताच नाही आहे. आणि जर ताळा आपण मांडला नाही या संकल्पामध्ये, अर्थसंकल्पामध्ये, तर मला असं वाटतं या संकल्पाचं अवकळा होऊ शकते आणि ही अवकळा व्हावीच अशा पद्धतीनंच हा अर्थसंकल्प मांडला की काय, अशा प्रकारची शंका या सगळ्या अर्थसंकल्पावर आपल्याला पाहायला मिळते. कारण या सरकारला असं वाटतं, मनोमन वाटतं की आपल्याला फक्त एक 2-3 महिने या महाराष्ट्रात राहायचंय आणि म्हणून तेवढ्या काळात जेवढं करता येईल, जेवढं सांगता येईल, जेवढा डांगोरा पिटता येईल, जेवढे ढोल बडवता येईल तेवढे बडवा. नंतर आपल्याला काय या राज्यात राहायचंच नाही, या राज्याचा सरकारमध्ये आपल्याला काही राहायचंच नाही. अशा प्रकारची मानसिकता या बजेटमधूनच सरकारची सभापती महोदय दिसते. एक कोणीतरी कवीनं एक बजेटचं ऑडिट नावाची कविता म्हटलेलं आहे. अर्थसंकल्पाचा अर्थ लावताना शब्दांचे बजेट काही बसत नाही, सत्ताधाऱ्याचा अर्थसंकल्प जनतेला नीट दिसत नाही. घोषणा आणि थापाभोवतीच प्रत्येक अर्थसंकल्प फिरवला जातो. आपल्याला पाहिजे तोच अर्थ अगदी संकल्पपूर्वक पुरवला जातो. काही स्वप्न, काही स्वस्त, काही महाग, बाकी सगळे मध्यम मध्यम असते. आपला अजेंडा राबवायला सरकारला बजेटचे माध्यम असते. म्हणजे थोडक्यात सरकारने आपलं एक अजेंडा राबवण्यासाठी या बजेटचा पूर्णपणे वापर केलेला दिसतो. आणि मला असं वाटतं हे जर बघितलं तर निश्चित हे सरकार हे बजेट काही पूर्ण करू शकणार नाही, अशा प्रकारची सभापती महोदय या सरकारची स्थिती आहे. सभापती महोदय, अनेक घोषणा झाल्या, अनेक घोषणा होत असताना या महाराष्ट्रात ठिकठिकाणी होर्डिंग लावले, ठिकठिकाणी मोठे मोठे बोर्ड लावले गेले आणि याच्यामध्ये मुख्यमंत्री असतील, दोन्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील, यांचा एक उदो उदो करण्यात आला. परंतु या ज्या घोषणा मग शेतकऱ्यांसाठी असेल, माता भगिनीसाठी असेल, युवकांसाठी असेल, या जर घोषणा बघितल्या तर मला असं वाटतं सरकारचा हा फेक अर्थसंकल्प आहे. एक अर्थशास्त्रज्ञ म्हणून आपण आर्य चाणक्याला ओळखतो आणि आर्य चाणक्याने 2500 वर्षापूर्वी एक श्लोक लिहून ठेवलेला आहे. याच्यात त्यांनी मूर्खपणाची लक्षणे सांगितलेली आहे. हा श्लोक आजच्या घडीला तंतोतंत जुळतो सभापती महोदय. हा श्लोक मी वाचून दाखवतो. स्वस्थ ग्रथिता माला स्वस्थ घृष्ट चंदनम, स्वस्थ ग्रथिता माला स्वस्थ घृष्ट चंदनम, स्वस्थ लिखितम स्तोत्रम शक्रस्तापी स्त्रियम हरेत, शक्रस्तापी स्त्रियन हरेत. याचा अर्थ असा आहे, दुसऱ्याने आपली स्तुती करणे योग्य आहे, पण स्वतःच्या हाताने बनवलेला हार किंवा माळ स्वतःच घालून फिरणे, चंदन उगाळून आपल्या अंगाला फासून साधू संतांचा आव्हाने म्हणजे स्वतःच्या फुशारकीचे प्रदर्शन लोकांसमोर करणे ही मूर्खपणाची परिसीमा असते. अशाने इंद्राचीही शोभा आणि लक्ष्मी नाहीशी होते असं मी म्हटलेलं नाही. 2500 वर्षापूर्वी ज्याला आपण कौटिल्य म्हणतो, ज्याला अर्थशास्त्रज्ञ म्हणतो, अशा आर्य चाणक्यानं सभापती महोदय म्हटलेलं आहे. आणि मला असं वाटतं तंतोतंत आजच्या सरकारला ही गोष्ट लागू होते की सरकार नुसतं होर्डिंग लावण्यामध्ये मग्न आहे, जाहिराती करण्यात मग्न आहे, प्रत्यक्षात जनतेला याचा फायदा किती होईल अशा प्रकारची स्थिती बघितलं तर याचं उत्तर शून्य निर्माण होईल अशा प्रकारची सभापती महोदय स्थिती आहे. या सगळ्या विषयाचा जर आपण अभ्यास केला तर आजच्या घडीला तिजोरीत खडखडाट आहे आणि घोषणांचा गडगडाट आहे. मी तिजोरीची स्थिती मांडतो. गतवर्षीच्या कर्ज रकमेपेक्षा तब्बल 16.5% वाढून कर्ज 7 लाख कोटी रुपयापेक्षा अधिक झालेले आहे. मागच्यापेक्षा 16.5% वाढलेलं आहे. कर्ज सकल उत्पन्नाच्या तुलनेत 18.35%. अर्थविकासाचा वेग 7.6% राहणार आहे. इतर राज्याचा वेगाचा विकास जर केला या अर्थविकासाचा वेग तर त्याच्यात महाराष्ट्र मागे आहे. याच्या आधी हा महाराष्ट्राचा विकासाचा दर देशाच्या ॲव्हरेज म्हणजे देशातल्या सगळ्या सरासरीपेक्षा महाराष्ट्राचा विकास दर सातत्यानं, सुधीर भाऊ आपण अर्थमंत्री राहिले, हा पुढे राहिलेला आहे. आपण ज्यावेळेस अर्थमंत्री होते त्यावेळेस तो पुढे होता, परंतु आताच्या घडीला हा विकास दर महाराष्ट्राचा नाही आहे. या महाराष्ट्राच्या आर्थिक पाहणी अहवालामध्ये याची पूर्णपणे स्थिती सभापती महोदय मांडलेली आहे. शेती क्षेत्राची जेमतेम 1.9% इतकीच वाढ झालेली आहे. हे मी म्हणत नाही, या आर्थिक पाहणी अहवालात सगळं म्हटलेलं आहे. कृषी क्षेत्राचा विकास 1.9% होणार असेल तर कृषी धोरण जे आपण राबवतो याची स्थिती काय? 1.9, कारण आपली अर्थव्यवस्था शेती क्षेत्रावर कृषी क्षेत्रावर अवलंबून असताना त्याचा जर विकासाचा दर 1.9 असेल तर मला वाटतं कृषी धोरण आपल्या राज्याचे काय याचा गांभीर्यानं विचार सरकारने कुठेही केलेला लक्षात येत नाही. <clears throat> जर शेतीचा विकासाचा दर अशा पद्धतीने खाली येत असेल तर महाराष्ट्राचं जे महानपण आहे हे शेती क्षेत्रावर लक्षात घ्या. ठीक आहे, मोठे मोठे अदानी अंबानीला धरून हे सरकार काय करत असेल, पण हे राज्याचा विकास करू शकत नाही. एखादं सिमेंटचं जंगल करू शकतील हे, परंतु राज्याचा विकास जर करायचा असेल तर कृषी विकास झाला पाहिजे, ही स्पष्ट भूमिका आहे. परंतु सरकार या विषयाकडं मला असं वाटतं आत्ताच्या घडीला पूर्णपणे दुर्लक्ष करतंय. वीज निर्मिती शेतकऱ्यांना यांनी वीज 7.5 हॉर्स पॉवरचं वीज मोफत देण्याची घोषणा केली, पण आज विजेचं काय स्थिती आहे? आज महाराष्ट्रात एकूण 38,217 मेगावॉट वीज निर्मिती झाली. देश पातळीवर प्रस्थापित वीज क्षमतेचा महाराष्ट्र 10.4% गेलाय, तर गुजरात 12% गेलाय. सभापती महोदय, आज हा विजेच्या क्षमतेचा दर जर बघितला तर गुजरात 12% आहे, महाराष्ट्र 10.4 वर आहे. अशा प्रकारची सभापती महोदय स्थिती आहे.
चालू तो माईक चालू करा, माईक.
आज लोकसंख्येचा आकार इत्यादीमध्ये जर सगळं बघितलं तर गुजरात हा महाराष्ट्रापेक्षा कमी आहे, पण अधिक आपल्यापेक्षा अधिक वीज निर्मिती आज गुजरात करतंय. मला असं वाटतं महाराष्ट्र या बाबतीत कुठे आहे याचा विचार सरकार करायला सिरियसली करायला तयार नाही. जर गुजरात सारखं राज्य जर 12% जात असेल आणि वीज निर्मितीमध्ये आपण 10.4 वर येत असेल तर मला याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. आपण असं म्हटलेलं की 2028 पर्यंत 1 लाख कोटी डॉलरची अर्थव्यवस्था गाठण्याचे लक्ष महायुतीने सरकारने ठेवलेली आहे. त्याच्यासाठी जर आपण ॲव्हरेज विचार केला तर 14 ते 15% विकास दर जर ठेवला तर आपण 1 लाख कोटी डॉलर पर्यंत पोहोचू शकू सभापती महोदय. आणि म्हणून या सगळ्या विषयाचा जर आपण विचार करत गेला तर सरकार बाकी घोषणा तर करू शकतं, परंतु सगळ्या गोष्टीचं सोंग आणता येतं, पैशाचं सोंग कधी आणल्या जाऊ शकत नाही. आपल्याकडे ग्रामीण भागात म्हण आहे की खिशात नाही आणा मला बाजीराव म्हणा, खिशात आणा असला तर लोक बाजीराव म्हणतील, परंतु या सरकारची सगळी आर्थिक स्थिती बघितली तर या सरकारला बाजीराव म्हणा एवढं तर वाटतं, परंतु या सरकारच्या खिशामध्ये कोणत्याही प्रकारचे आणे नाहीये. सभापती महोदय, आज कर्जाच्या विषयाने जर विचार केलं तर या राज्यावरील कर्जाचा डोंगर 7,82,991 कोटीचा आहे. राज्य सरकारकडे येणाऱ्या महसुली जमिनीतील 11.36% रक्कम ही व्याज भरण्यात जाते आपली. आज जे काही उत्पन्न आहे त्याच्यातलं जवळपास 11.5% रक्कम आपली व्याज भरण्यात सभापती महोदय जातं. जर 11.5% रक्कम जर व्याज भरण्यात जात असेल तर मला वाटतं सर्वसामान्य जनतेचा विकासापासून आपण त्या जनतेला थांबवतोय. कारण 11.5 रुपये 100 रुपयाला जर 11.5 रुपये जर आपले व्याजात जात असेल तर मला वाटतं याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. आज महसुली तुटीचा जर विचार केला तर 2023-24 मध्ये 19,531 कोटीची महसुली तूट होती, जी 24-25 मध्ये 20,050 कोटीची महसुली तूट आत्ताच्या घडीला दाखवलेली. पुढे काय होईल वेगळा. राजकोषीय तुटीची ती स्थिती आहे.
2023-24 मध्ये 1,11,956 ची तूट दर्शवली होती, तथापि 24-25च्या बजेटमध्ये ती 1,10,355 कोटी दाखवलेली आहे. मला असं वाटतं याच्यात सरकारने काय जादू केली, राजकोषीय तूट कशा पद्धतीनं कमी केली, मला वाटतं इथं सुधीर भाऊ बसलेले ते अर्थमंत्री कशा पद्धतीनं दाखवतात मलाही माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे. जे येणंच नाही, जे उत्पन्नच नाही ते मोठ्या प्रमाणावर दाखवलं जातं आणि अशा पद्धतीनं ही राजकोषीय तूट अशा पद्धतीनं एकीकडे सरकार महसुली खर्च मोठ्या प्रमाणावर करत आहे, दुसरीकडे सरकार मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या वेगवेगळ्या व्यवस्थेमध्ये सूट जाहीर करत असताना ही राजकोषीय तूट नियंत्रित करण्याचा दाखला देते, परंतु प्रत्यक्षात ही राजकोषीय तुटीला कोणत्याही प्रकारे नियंत्रण सरकार करू शकत नाही. अशा प्रकारची सभापती महोदय आत्ताच्या घडीला स्थिती या राज्याची झालेली आहे. सभापती महोदय, या सगळ्या विषयाचा विचार केला, आपण कृषी क्षेत्र केलं, कृषी क्षेत्रावर सरकारने बऱ्याच घोषणा केल्या, लाडली बहीण केली, अन्नपूर्णा योजना केली, युवकांना प्रशिक्षणाचा मुद्दा मांडलेला. कृषी संलग्न क्षेत्राचा जीडीपीचा जर रेट बघितला या आपल्या याच्यामध्ये लिहिलं, तेलंगणाचा 8.8 आहे मागच्या वर्षीचा, उत्तर प्रदेशचा 7.1 आहे, मध्य प्रदेशचा 5.4 आहे, गुजरातचा 4.8 आहे, महाराष्ट्राचा 4.5. या सगळ्या राज्यामध्ये महाराष्ट्राचा 4.5 आहे. अशा प्रकारची सभापती महोदय आपल्याला स्थिती. आपण जर बघितलं तर तेलंगणा आणि उत्तर प्रदेशपेक्षा एकदम अर्ध्यावर आहे, गुजरात आणि मध्य प्रदेशपेक्षा सुद्धा आपण कमी आहोत. आणि मग ही कृषी उद्योगामध्ये होणारी पिछेहाट, वाटतं सरकारने याचा विचार कधी केला आहे का? सरकार या सगळ्या विषयात कृषी उद्योग हा महत्वाचा उद्योग असताना याच्याकडे सरकारचं लक्ष आहे, तर मला असं वाटतं सरकारचं कोणत्याही प्रकारचं लक्ष या ठिकाणी सभापती महोदय. उद्योग क्षेत्राचा जर विचार केला तर तशी स्थिती आहे. उत्तर प्रदेश 13.3 वर आहे, तर महाराष्ट्र 5.5 वर आहे, आंध्र प्रदेश 6.2 वर आहे, राजस्थान 6.3 वर आहे. थोडक्यात हे राज्य सुद्धा उत्तर प्रदेश हरियाणा सारखे राज्य सुद्धा जे आपल्यापासून फार लांब होते, हे राज्य आज आपल्या पुढे सभापती महोदय निघून गेलेले आहे. आणि म्हणून आपण जर बघायला गेलो तर या राज्याची आर्थिक उद्योगदृष्ट्या सुद्धा पिछेहाट होते, याला अनेक कारण आहे. आपल्या राज्यातले अनेक उद्योग गुजरातमध्ये गेलेले आहेत, अनेक उद्योग जर विचार केला तर ते गुजरातमध्ये जात आहे. मागच्या वर्षीचं तर आपण ते बल्क ड्रग वगैरे, मेडिकल हब, एअर टाटा एअरचं वगैरे विषय करत असताना यावर्षी गेल कंपनी ही महाराष्ट्रात येऊ पाहत होते. याच्याविषयी गेल कंपनीनं रत्नागिरी आणि संभाजीनगरला पाहणी केली, परंतु या सरकारला त्या कंपनीला ज्या सवलती पाहिजे होत्या हे सरकार देऊ शकलं नाही. परिणामी ही कंपनी सुद्धा मध्य प्रदेशमध्ये सभापती महोदय जाऊन बसलेली आहे. या सगळ्या विषयाचा विचार करत गेलो तर या सगळ्या स्थितीमध्ये आपण जर बघितलं तर सरकारने या सगळ्या बजेटचा जर अभ्यास केला तर सामाजिक आरोग्य असेल, कृषी असेल, पशु असेल, महसूल, वन विभाग, नगर विकास, बांधकाम, आदिवासी, बहुजन कल्याण, अल्पसंख्याक, पाणी पुरवठा आणि शिक्षण या सगळ्या विभागामध्ये मागील वर्षापेक्षा कमी तरतूद सभापती महोदय या वर्षीच्या बजेटमध्ये. या सगळे विभाग हे अतिशय जनतेशी संबंधित विभाग महत्वाचे सभापती महोदय. महसूल असेल, वन असेल, नगर विकास असेल, ग्राम विकास असेल, आदिवासी असेल, बहुजन कल्याण असेल, अल्पसंख्याक असेल, पाणी पुरवठा असेल, शिक्षण असेल, मागच्या वर्षीपेक्षा सुधीर भाऊ यावर्षी कमी तरतूद या खात्याला. सामाजिक आरोग्य असेल, सार्वजनिक आरोग्य असेल, या वर्षी मागच्या वर्षीपेक्षा 1681 ची कमी तरतूद आहे. कृषीला 6867 ची कमी तरतूद आहे. मी सगळे विषय वाचत नाही, पण आदिवासीला जवळपास 2558 ची कमी तरतूद आहे, अल्पसंख्याकाला 557 ची कमी तरतूद आहे, शिक्षणाला सुद्धा 977 कोटीची कमी तरतूद आहे. थोडक्यात जनतेशी संबंधित असणाऱ्या या सगळ्या विषयाला जवळपास 55,897 कोटीची कमी तरतूद या वर्षी सरकारने केलेली आहे. मागच्या वर्षीचा सुद्धा जर विचार केला तर जलसंपदा विभाग असेल, ग्रामविकास विभाग असेल, सामाजिक न्याय असेल, आदिवासी असेल, सामाजिक आरोग्य असेल, मागच्या वर्षीची जी अर्थसंकल्पात तरतूद केलेली आहे अजून सुद्धा काही विभागाला 60%, काही विभागाला 56%, काही विभागाला 76% अशा पद्धतीनं ही तरतूद राज्य सरकारने दिलेली आहे. थोडक्यात मागच्या वर्षीच्या बजेटमध्ये ज्या घोषणा केल्या त्या सुद्धा अजूनपर्यंत या सरकारने सभापती महोदय पूर्ण केलेल्या नाही आहे. सभापती महोदय, आपण एक योजना जाहीर केली, लाडली बहन, मध्य प्रदेशच्या धर्तीवर कॉपी केलेली आहे. मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांना या योजनेमुळे निवडून आला असं म्हणतात, आल्यानंतर घरी बसावं लागलेलं आहे, याची आठवण सुद्धा सरकारने ठेवावी. हे सुद्धा एक महत्वाची बाब मी आपल्या माध्यमातून सरकारसमोर आणतो. भले चांगली योजना असेल, आपल्या मुख्यमंत्र्याला केंद्रीय मंत्री करा. <laughs> आणि म्हणून मला असं वाटतं की योजनेची कॉपी आपल्या याच्यामध्ये, कारण मागच्या वर्षाच्या मला आठवतं भाजपच्या याच्यामध्ये एक माहेरची एक योजना केली होती बजेट अर्थसंकल्पात वचननाम्यामध्ये, ती सुद्धा केली नव्हती. आता ही पूर्ण होईल का न होईल याच्यासाठी तरतूद काय, मग याचा जर विचार केला तर आता ही फक्त आताची जी तरतूद केलेली आहे दिसते 1 कोटी महिलांना, ही 6 महिने पुरेल इतकीच तरतूद सरकारने केलेली या सगळ्या बजेटमध्ये दिसते. मध्य प्रदेशमध्ये जवळपास 1576 कोटी रुपये खर्च त्यावेळेसच्या सरकारने केली होती, परंतु आताची ही योजना जर बघितली तर मला असं वाटतं त्याला दमडीचा सौदा आणि हेलपाटे चौदा अशी म्हण आहे, अशा प्रकारची स्थिती आहे. सभापती महोदय, दमडीचा सौदा आणि हेलपाटे चौदा अशा पद्धतीनं महिलांना रोज जावं लागलेलं आहे लाईन लावायला.
आणि रोज रांगेत उभं राहावं लागतं. याच्यातून या महिलांना किती फायदा होईल, कधी मिळतील, त्याच्यासाठी हे मिळण्यापेक्षा न मिळायलाच जास्त अटी या सरकारने सभापती महोदय लावलेल्या आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना एक योजना सरकारने जाहीर केली, 3 सिलेंडर देणार आहे. केंद्राची उज्ज्वला योजना सभापती महोदय देशामध्ये होती, केंद्राची उज्ज्वला योजना, आज ही योजना पूर्णपणे बंद आहे. जी उज्ज्वला गॅस योजना केंद्र सरकारने सुरू केली होती, आज ही योजना पूर्णपणे बंद आहे. मला असं वाटतं 3 गॅसचे सिलेंडर मोफत देत असताना या गॅस सिलेंडरची किंमत 900 रुपये ते 1000 रुपयापर्यंत पोहोचलेली आहे. आज सरकारला या सगळ्या विषयासाठी जवळपास 1350, 1400, 1500 कोटी रुपये 3 योजनेला लागणार आहे. याचाही या ठिकाणी कोणत्याही प्रकारची तरतूद या सरकारने केलेली दिसत नाही. योजना तर जाहीर झाली, परंतु या 3 सिलेंडर कोणाला देणार, कधी देणार, की पुन्हा नमो योजनेसाठी करणार? नमो योजना जाहीर केली होती केंद्राच्या पंतप्रधानाच्या योजनेबरोबर देणार, परंतु ही योजना या वर्षी काय सरकारने या टप्प्यामध्ये दिली नाही. सभापती महोदय, सरकार कशा पद्धतीनं फसवा फसवी करतं? एक जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सरकारने जाहीर केली, याच्यात सरकारने युवकांना फसवलेलं आहे. सरकारने या युवकांची फसवणूक या योजनेत केलेली. सभापती महोदय, सुशिक्षित बेरोजगार तरुणांना 10,000 रुपयापर्यंत स्टायपेंड देण्याची योजना आहे. सभापती महोदय, माझ्याकडं राज्य सरकारचे जुने सगळे सर्क्युलर आहेत. 1974, 1975 पासून ही योजना राज्यात चालू आहे. ही काय सरकारने या सरकारने सुरू केलेली नाही. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना काय या सरकारने सुरू केली नाही. माझ्याकडे जुने सगळे सर्क्युलर या महाराष्ट्र सरकारचे माझ्याकडे उपलब्ध आहे. या योजनेचं नाव वेगवेगळं असतील, मुख्यमंत्री जनकल्याण योजना असतील, नियोजन विभागाने केलेल्या रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम असेल, या नावाने रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम या नावाने या योजना आधी होत्या. या योजनामध्ये सरकार काय करणार आहे की जे उद्योगधंदे आहेत, जे उद्योग व्यवसाय आहे, हे आम्हाला काय रिक्रुटमेंट आहे त्याची माहिती या विभागाला देत असते आणि आमच्याकडं कशा पद्धतीनं रोजगार उपलब्ध आहे, कोण कोण युवक याच्यामध्ये, अशा प्रकारची एक योजना आहे. पहिली गोष्ट तर रोजगारच आपल्याकडे येत नाही, त्यामुळे या योजनेचा फायदा काय होणार हा माझा प्रश्न आहे. आधीच्या योजनेमध्ये याची जी रक्कम आहे 10,000 रुपयाची, ही जी इंडस्ट्री रोजगार देते त्याच्याकडं सरकार देत होतं आणि मग कंपनी त्या बेरोजगार तरुणांना अशा पद्धतीने देत होतं. हे 6 महिन्यासाठी फक्त, ज्याला आपण अप्रेंटिसशिप म्हणतो किंवा ट्रेनिंग पिरियड म्हणतो, असा 6 महिन्याची ही योजना असते. आधीची योजना 1974 पासूनची, नवीन योजना नाही, ही आतापर्यंत चालूच होती. याच्यात राज्य सरकार कंपन्यांना डायरेक्ट युवकांना जे काही 6 महिन्याचं स्टायपेंड देत होतं, आता फक्त सरकार डायरेक्ट जे युवक पूर्ण करता येईल काम.